नमस्कार, मी आज आपणास अमरवेल किंवा आकाशवेल या वनस्पतीची माहिती देण्याचा थोडा प्रयत्न करीत आहे. ही जी वनस्पती आहे हिचं वैशिष्ट्य असं आहे की ती कुठल्याही झाडावर अचानक येते आणि ती त्या झाडाचा मूळ मुळा याचा रस शोषण करून ती तिची वाढ होत असते. ही ही जी वनस्पती आहे ही हिरव्या पिवळ्या रंगात आणि रसभरीत पाहायला मिळते. याचे फायदे अनेक आजारात पाहायला मिळाले. विशेषतः जर याचा हे जर वाटून जर याचा लेप केला आणि तो जिथं वेदना आहेत, सूज आहे, गाठी आहे तिथं जर लावून पाहिलं, हळूहळू त्याचा फायदा मिळू शकतो. एखाद्याची जर जुनी जखम असेल तर ही ही जे वेल आहे ही सावलीत वाळून तिची पावडर करून ठेवली आणि ती जर तुपाबरोबर जर लावली तर त्या जखमासुद्धा बऱ्या होऊ शकतात. याचा अजून एक फायदा डोक्यासाठी खूप चांगला पाहायला मिळाला. ज्या काळजी, चिंता, टेन्शन्स नेहमी नेहमी असतं त्यांना, तर त्यांनी याचं या याच्याला वाटून याचा जर रस रोज सकाळी जर घेतला तर हळूहळू तो पण फायदा मिळू शकतो. ज्याला वारंवार ताप येतो, ज्याची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे, तर याच्यासाठी ह्या वेलीचं वाळलेलंच वाळलेल्याचं चूर्ण जर थोडं घेतलं हळू रोज सकाळी तर हळूहळू त्याचा पण फायदा मिळू शकतो. मूळव्याधीमध्ये याचा रस घेण्याची पद्धत आहे. त्याचं जर सेवन केलं तर ते कुठल्याही प्रकारची मूळव्याध असेल तर ती कमी होऊ शकते. अजून एक लिव्हरच्या बाबतीत एक चांगला फायदा मिळाला. ज्याचं लिव्हर खराब झालं आहे दारूमुळं, औषधामुळं किंवा अनेक कारणामुळं, तर त्याचा जर रस घेतला तर हळूहळू त्याचा लिव्हर पण बरा होऊ शकतो. त्वचा विकारामध्ये याचा रस लावण्याची आणि घेण्याची जी पद्धत आहे त्याच्याने पण चांगला फायदा पाहायला मिळाला. गजकर्ण असो, इसब असो किंवा साधी खाज वगैरे असो, त्याच्यात वापरून पाहावा. हे औषध वापरताना एक काळजी अशी घ्यायची का ज्याला मोठे आजार, विशेषतः एखाद्याची किडनीचा प्रॉ प्रॉब्लेम आहे, एखादी गर्भवती स्त्री आहे, एखाद्याला मधुमेह आहे, एखाद्याला रक्तदाब किंवा ब्लड प्रेशर आहे, एखाद्याचं मोठं ऑपरेशन झालेलं आहे, अशांनी हे औषध घेणं टाळावं. त्याचे ते साईड इफेक्ट त्या व्यक्तीला होऊ शकतात. म्हणून बाकीचे जेवढे उपाय सांगितले, जेवढे उपयोग पाहिले ते खूपच छान वाटले, म्हणून तुम्हाला हे अमरवेलचा माहिती देण्याचा प्रयत्न केला. अमरवेलला इंग्रजीमध्ये डॉडर्स असं म्हटलं जातं, तर त्याचं जे शास्त्रीय नाव आहे ते कस्कुटा रिफ्लेक्सा असं आहे.
तर ही वनस्पती वापरून पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.